नमस्कार मित्रांनो, मी यज्ञराज कुंजाम. जर तुमचा पाल्य आठव्या वर्गात असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे, कारण राज्य सरकार 2024-25करिता शालेय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती ही एक योजना काढलेली आहे आणि ह्या योजनेअंतर्गत जर तुमचा पाल्य किंवा जर कोणी विद्यार्थी विद्यार्थिनी आठव्या वर्गात असेल तर हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि आठव्या वर्गातील विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती योजना आणि ह्या शिष्यवृत्तीद्वारे तुम्हाला किती पैसे मिळणार मंथली, म्हणजे महिन्याला किंवा वर्षाला, याच्याविषयी संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, जी जाहिरात आलेली आहे ती बघूया आता. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कार्यालय, पुणे आणि एक जाहिराती दिलेली आहे शिष्यवृत्ती योजनेकरिता की वर्ग 8, इयत्ता आठवीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती योजना. तर बघू, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा 2024-25, इयत्ता आठवीसाठी परीक्षा दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी आयोजित केलेली आहे. तर प्रसिद्धी निवेदनमध्ये काय म्हणत आहे ते बघू. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा 2024-25, इयत्ता आठवीसाठी. तर ही योजना कधीपासून लागू करण्यात आलेली आहे महाराष्ट्रामध्ये? तर सन 2007 2008पासून इयत्ता आठवीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळवण्याच्या दृष्टीने त्यांना आर्थिक सहाय्य करावे. त्यानुसार विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण घेण्यास मदत व्हावी. आर्थिक दुर्बलतेमुळे प्रज्ञावान विद्यार्थ्यांची उच्च माध्यमिक स्तरापर्यंत होणारी गळती रोखावी हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. इयत्ता आठवीतील आर्थिक दुर्बल घटकातील ज्या पालकांचे उत्पन्न 3,50,000 रुपयापेक्षा कमी आहे, त्या विद्यार्थ्यांना परीक्षेतील गुणवत्तेच्या आधारे सदर शिष्यवृत्तीचे वाटप होईल. म्हणजेच काय म्हणत आहे की ज्या पालकांचे म्हणजे आईवडिलांचे मिळून उत्पन्न 3,50,000च्या खाली आहे वार्षिक उत्पन्न, तर अशा पाल्यांना म्हणजे त्यांच्या मुलांना ज्या आठव्या वर्गामध्ये आहेत तेच ह्या परीक्षेकरिता किंवा शिष्यवृत्तीकरिता पात्र ठरणार आहे. तर ह्या परीक्षेकरिता अर्ज करावयाची पद्धत बघा. दिनांक 5/10/2024पासून ऑनलाईन आवेदनपत्र परिषदेच्या ww.msepune.in आणि mscenmms.in या संकेतस्थळावर शाळांना उपलब्ध होईल. म्हणजे राज्यामध्ये जे काही शाळा आहेत, शासकीय म्हणा किंवा अनुदानित शाळा आहेत, त्या शाळांमध्ये हे संकेतस्थळ ओपन होईल किंवा उपलब्ध होईल आणि त्याच्यामार्फत मग आपण फॉर्म भरू शकतो. पात्रता काय म्हणत आहे? जर तुम्हाला फॉर्म भरायचे असेल तर त्याकरिता निकष किंवा पात्रता काय असेल? निकष क्रमांक 1, महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता 8वी मध्ये शिकत असलेल्या आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस या परीक्षेस बसता येते. जे रेग्युलर असतील, दररोज शाळेत जात असतील, त्यांनाच ह्या परीक्षेमध्ये बसता येतं. निकष क्रमांक 2, पालकांचे म्हणजे आई आणि वडील दोघांचे मिळून वार्षिक उत्पन्न, एकूण 12 महिन्याचे उत्पन्न किती असायला पाहिजे? 3,50,000 पेक्षा कमी. 3,51,000 जर उत्पन्न असेल वार्षिक तर ते हे फॉर्म भरू शकणार नाही. नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखाचा व इतरांनी तहसीलदारांचा किंवा तलाठ्यांचा सन 2023-24च्या आर्थिक वर्षाच्या उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकांकडे जमा करावा. सदरच्या उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवावा. निकष क्रमांक 3, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी इयत्ता सातवीमध्ये किमान 55% गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. किती? 55% गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. आरक्षित विद्यार्थी विद्यार्थ्यांकरिता म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचा विद्यार्थी किमान 50% गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. SC आणि ST चे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, किमान 50% गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा इयत्ता सातव्या वर्गामध्ये. निकष क्रमांक 4 काय म्हणत आहे? खालील विद्यार्थी सदर परीक्षेसाठी बसू शकतात, तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. म्हणजे जे काही खाली सांगत आहे मी किंवा जे खाली दिलेले अटी आहेत 5, त्यापैकी बघा, म्हणजे विद्यार्थी परीक्षेला बसू शकतो पण शिष्यवृत्तीकरिता तो अपात्र राहील.
तो परीक्षा देऊ शकतो पण शिष्यवृत्ती मिळणार नाही. तर ते कोण आहेत ते बघा. विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, जे काही राज्यामध्ये शाळा आहेत त्यांना शासनाकडून अनुदान मिळत नाही, अशा शाळेतील विद्यार्थी परीक्षेला बसू शकतात, पण त्यांना जरी पास झाले तरी त्यांना शिष्यवृत्ती लागू होणार नाही किंवा मिळणार नाही. दुसरं आहे केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, म्हणजे जे केंद्र शासनाचे जे बी शाळा आहेत किंवा विद्यालये आहेत ह्यामध्ये शिकणारे विद्यार्थी हे सुद्धा परीक्षेला बसू शकतात, पण त्यांना शिष्यवृत्ती मिळू शकत नाही किंवा मिळणार नाही, ते अपात्र ठरणार. नंबर 3, जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, म्हणजे नवोदय विद्यालयामध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत ते एक्झाम देऊ शकतात, परीक्षा देऊ शकतात, पण त्यांना शिष्यवृत्ती मिळू शकत नाही किंवा मिळण्यास अपात्र आहे. नंबर 4, शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी, म्हणजेच कोण, जे वसतिगृहामध्ये राहतात, शासकीय वसतिगृहामध्ये, खाजगी वसतिगृहामध्ये राहत असतील असे नाही, तर शासकीय वसतिगृहामध्ये भोजन व्यवस्थेचा किंवा शैक्षणिक सुविधांचा लाभ घेत असतील असे विद्यार्थी हे सुद्धा परीक्षेला बसू शकतात, पण त्यांना शिष्यवृत्ती मिळण्यास अपात्र राहतील किंवा ठरतील. नंबर 4, सैनिकी शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी, जे सैनिकी शाळांमध्ये शिकत आहेत असे सुद्धा विद्यार्थी ते परीक्षा देऊ शकतात आणि शिष्यवृत्ती घेण्यास ते अपात्र ठरतील. आता विद्यार्थ्यांची निवड कशी होणार आहे, तर विद्यार्थ्यांची निवड बघा. विद्यार्थ्यांची निवड लेखी परीक्षेमधून करण्यात येईल, म्हणजे लेखी परीक्षा होईल, स्पर्धा परीक्षा म्हणतो आपण त्या प्रकारे. संबंधित लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे व राज्याने निश्चित केलेल्या मागासवर्गीयांसाठीच्या आरक्षणानुसार विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. लेखी परीक्षेमध्ये जे काही नियम लागू आहेत गुणांच्या आधारे आणि जे मागासवर्गीय आहेत त्यांच्या आरक्षणानुसार त्या विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. परीक्षा कधी होणार आहे? 22 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही परीक्षा घेणार आहे. सदर परीक्षेचे वेळापत्रक खालीलप्रमाणे राहील. परीक्षा हे दोन टप्प्यामध्ये होणार आहे, म्हणजे परीक्षेचे दोन पेपर होणार आहेत. म्हणजे पहिला पेपर आहे बौद्धिक क्षमता चाचणी आणि दुसरा पेपर आहे शालेय क्षमता चाचणी. ठीक, तर बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट, त्यातील एकूण गुण आहेत 90, प्रश्न राहणार आहेत 90 आणि वेळसुद्धा राहणार आहे 90 मिनिटे आणि दिव्यांगासाठी 30 मिनिटे अधिकचे, म्हणजेच पेपर 90 गुणांचा 90 प्रश्न 1.5 तास म्हणजे 90 मिनिटे आणि जे दिव्यांग आहेत, अपंग आहेत त्यांना 120 मिनिटे मिळणार आहेत अधिक, म्हणजेच 30 मिनिटं अधिक, म्हणजे एकूण 2 तास.
तर सर्वसामान्यांना 1.5 तास आणि वेळ आहे सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर आहे विश्रांती 12:30 ते 1:30 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर पेपर क्रमांक 2, शालेय क्षमता चाचणी, स्कॉलस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट. एकूण गुण आहेत 90, एकूण प्रश्न राहणार आहेत 90, वेळसुद्धा 90 मिनिटे. दिव्यांगासाठी, अपंगासाठी 30 मिनिटे जास्तची वेळ मिळणार आहे. पेपर चालू होणार आहे दीड म्हणजे 1 वाजून 30 मिनिटांनी ते 3 वाजेपर्यंत दुपारच्या. तर अशा प्रकारे हा परीक्षेचा वेळापत्रक आहे. परीक्षेसाठी विषय, सदर परीक्षेसाठी 2 विषय असतील. पहिला विषय कोणता आहे? बौद्धिक क्षमता चाचणी. दुसरा आहे शालेय क्षमता चाचणी. तर पहिल्या पेपरमध्ये बघा त्याचा अभ्यासक्रम कसा राहील. बौद्धिक क्षमता चाचणीमध्ये ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारभाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनावर आधारित 90 बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. म्हणजेच एक प्रश्न राहील, त्याला 4 ऑप्शन राहणार आहेत, म्हणजे 4 पर्याय, 4 पर्यायापैकी तुम्हाला एक निवडावे लागणार. म्हणून याला काय म्हटलं आहे? बहुपर्यायी वस्तुनिष्ठ. ठीक, तर 90 प्रश्न राहणार आहेत. प्रत्येक प्रश्नाच्या मागे 4 पर्याय राहणार आहेत, योग्य पर्याय तुम्हाला निवडणे आहे. पेपर क्रमांक 2, शालेय क्षमता चाचणी. इथं काय राहणार आहे? ही सामान्यतः इयत्ता 7वी व 8वीच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. म्हणजे वर्ग 7मध्ये जे तुम्ही शिकलेले आहात आणि 8व्या वर्गामध्ये जे शिकत आहात त्यापैकीच, म्हणजे त्यामध्ये पहिला विषय राहील सामान्य विज्ञान, जनरल नॉलेज जनरल सायन्स म्हणतो आपण. त्याच्यानंतर त्याचे किती एकूण गुण राहणार आहेत? 35 गुण, म्हणजे जनरल सायन्सचे 35 गुण म्हणजे 35 प्रश्न. दुसरा आहे समाजशास्त्र, एकूण गुण 35, प्रश्नसुद्धा 35 राहणार आहेत. गणित एकूण गुण 20, एकूण प्रश्न किती राहणार आहेत? 20. असे 3 विषय असतील. या 3 विषयांचे एकूण 90 प्रश्न सोडवायचे असतात. तर हा पेपर क्रमांक 2. आता परीक्षेचा माध्यम म्हणजे परीक्षा कोणत्या कोणत्या भाषेमध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळणार किंवा परीक्षा कोणत्या माध्यमातून होणार, कोणत्या भाषेच्या माध्यमातून होणार हे बघून घेऊया. परीक्षा मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, तेलुगू, इंग्रजी व कन्नड या 7 माध्यमातून घेतली जाते. सर्व विद्यार्थ्यांना मूळ माध्यमांबरोबर इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका एकत्र देण्यात येते. विद्यार्थ्यांना यापैकी कोणतेही एकच माध्यम घेता येईल. जर मराठी तुम्हाला वाटत असेल तर फक्त मराठी घ्या, हिंदी वाटत असेल तर हिंदी घ्या, उर्दू वाटत असेल तर उर्दू घ्या. ह्या 7 भाषांपैकी एक कोणताही तुम्हाला पर्याय निवडावा लागेल.
दोन्ही प्रश्नपत्रिकासाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिल्या जातील. म्हणजे जसं दोन पेपर होणार आहेत तर दोन्हीकरिता उत्तरपत्रिका ह्या सेपरेट सेपरेट मिळणार आहेत. प्रत्येक प्रश्न क्रमांकापुढे पर्यायांसाठी 4 वर्तुळे असतील. जसं एक प्रश्न आहे समजा, तर प्रश्नाच्या खाली 4 वर्तुळे असतील किंवा समोर 4 वर्तुळे असतील, ए बी सी डी उदाहरणार्थ. तर जस पर्याय ए बी सी डी पैकी जर प्रश्नपत्रिका प्रश्न तुम्हाला प्रश्नाचे उत्तर जर 2 नंबरचा असेल बरोबर, पर्याय क्रमांक 2 बरोबर असेल तर बी हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करावा लागेल किंवा हा वर्तुळ तुम्हाला पूर्ण भरावा लागेल. अशा पद्धतीने ही परीक्षेचा माध्यम आहे. तर सदर परीक्षा जी शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे त्या परीक्षेचे शुल्क किती असणार? तर बघा, परीक्षेसाठी खालीलप्रमाणे शुल्क आकारण्यात येते. म्हणजे ऑनलाईन आवेदनपत्र भरणे. पहिला नियम काय आहे की नियमित शुल्कासह जर तुम्ही दिनांक 5/10/2024 ते 4/11/2024 म्हणजे 5 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबरपर्यंत जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला फक्त 120 रुपये लागणार आहे. 5 नोव्हेंबर म्हणजे 4 नोव्हेंबरच्या नंतर जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर म्हणजे विलंब शुल्कासह म्हणजे लेट फीस म्हणतो आपण, तर तुम्हाला त्या ठिकाणी किती रुपये लागणार आहेत? पुन्हा 120 रुपये अधिकचे लागणार आहेत, म्हणजेच 240 रुपये लागणार आहेत. म्हणजे ती तारीख कोणती आहे? 5 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबरच्या दरम्यान जर फॉर्म भरले तुम्ही तर 240 रुपये तुम्हाला फीस लागेल. शेवटचं अतिविलंब म्हणजे 9 तारखेच्या नंतर जर तुम्ही भरत असणार फॉर्म, म्हणजे 10 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबरच्या दरम्यान फॉर्म भरत असाल तुम्ही तर अतिविलंब शुल्कासह तुम्हाला 360 रुपये फीस लागेल आणि यास जबाबदार शाळा असेल तर 480 रुपये एकूण शुल्क लागणार आहे. आता निकाल कधी लागणार आहे ते बघूया. निकाल घोषित करणे. सदर परीक्षेचा निकाल साधारण फेब्रुवारी 2025च्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जाहीर करण्यात येईल. सदर परीक्षेचा निकाल व निवड यादी फक्त परिषदेच्या संकेतस्थळावरच उपलब्ध केले जाईल. जिल्ह्यांनी, शाळांनी व विद्यार्थ्यांनी सदरचा निकाल परिषदेच्या संकेतस्थळावरूनच काढून घेणे आवश्यक आहे. आता जर तुम्ही ही परीक्षा पास झाली किंवा तुमचा पाल्य जर ही परीक्षा पास होत आहे तर तो शिष्यवृत्तीकरिता पात्र ठरत आहे, तर त्याला शिष्यवृत्ती कसं मिळणार आणि त्याचा दर काय राहणार आहे ते बघू. शिष्यवृत्ती दर. शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास इयत्ता 9वी ते 12वीपर्यंत दरमहा 1000 रुपये म्हणजे 1000 रुपये दरमहा किंवा 12 महिन्याचे 12,000 रुपये शिष्यवृत्ती दिले जाईल.
शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी इयत्ता 9वी व 11वी प्रथम संधीमध्ये पास होणे आवश्यक आहे. जर तुम्हाला शिष्यवृत्ती नेहमी चालू ठेवायची असेल तर वर्ग 9 आणि वर्ग 11मध्ये पहिल्या संधीमध्ये तुम्हाला पास होणे गरजेचं आहे. जर तुम्ही वर्ग 9 किंवा 11वीमध्ये एकदा फेल झाले तर ही तुम्ही शिष्यवृत्तीपासून अपात्र होणार आहात. सदर शिष्यवृत्ती वितरणाचे काम शाळेचे मुख्याध्यापक किंवा शिक्षणाधिकारी व माननीय शिक्षण संचालक यांच्यामार्फत केले जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही शिष्यवृत्ती परीक्षा आहे. जर तुमचे पाल्य किंवा तुमच्या आजूबाजूचे कोणी असतील सातव्या, सॉरी, आठव्या वर्गामध्ये मुलं किंवा मुली, तर त्यांना किंवा त्यांच्या पाल्यांना तुम्ही, पालकांना तुम्ही हा व्हिडिओ किंवा ही माहिती नक्की कळवा किंवा द्या. जर तुम्हाला हा पूर्ण PDF हवा असेल शिष्यवृत्ती परीक्षेसंबंधितचा, तर हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. ह्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही मेसेज करू शकता आणि मागवू शकता. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्याकरिता बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार, मी यज्ञराज कुंजाम.